आमच्या पक्षातल्या काही लोकांनी त्यांच्यावर जाऊन मार्ग वेगळा घेतलेला आहे. आता मार्गच बदलले, ते वेगळ्या मार्गाने गेले, आम्ही वेगळ्या मार्गावर आहोत. आम्ही मार्ग बदललेला नाही, पण त्यांनी मार्ग बदलण्याचं बदलला. खरं सांगू का, 1990 साली मी विधानसभेत आलो, त्यावेळी ते लोकसभेत होते.
कसे होते आणि कसे आहेत?
नंतर ते एक वर्ष दीड वर्षाने विधानसभेत आले, पवारसाहेब दिल्लीला गेले, अशा काही गोष्टी झाल्या. माझा कधी त्यांच्याशी संघर्ष असा झाला नाही किंवा क्रॉस करण्याचा विषय झाला नाही. उलट RR पाटलांच्या बरोबर आम्ही ज्यावेळी बसायचो त्यावेळी माझं आणि अजितदादांचं एकमत असायचं RR पाटलांच्या बरोबर चर्चा करताना. त्यामुळे असे अनेक प्रसंग आहेत की मंत्रिमंडळातही अनेक असे विषय आहेत की आमची बऱ्याच वेळेला एकमत व्हायचं, म्हणजे मतभेदाचा प्रश्नच कधी आला नाही. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक, महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातल्या जनतेच्या विरोधात जाऊन, त्यांची मानसिकतेच्या विरोधात जाऊन काही करणं हे ॲप्रोप्रिएट नाही होणार, बरं दिसणार नाही. आणि शेवटी लोक काय म्हणतील याचा विचार कायम करायचा असतो. त्यांनी त्यांचा मार्ग अनुसरलेला आहे.